नमस्कार मित्रांनो, आजकाल बरेच जण असं म्हणतात की मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी कुणाचाही नाही, मी न्यूट्रल आहे आणि विरोध मात्र भाजपला, भाजपबरोबर असणाऱ्या पक्षातील नेत्यांना करायचा. मित्रांनो, हे जे मी न्यूट्रल आहे म्हणणं आहे ना, हे आजकाल सगळ्यात मोठे धोकादायक आहेत आणि हे खरे विरोधक आहेत. परंतु हे ज्या पक्षाचं, ज्या पक्षाच्या नेत्यांचं समर्थन करतायत ना, त्या पक्षाच्या कामाची किंवा त्या नेत्यांच्या कामाची यांना अक्षरशः लाज वाटते. म्हणून उघडपणे सांगायला हे घाबरतात, लाजतात की मी या पक्षाचा समर्थक आहे, मी या नेत्याचा समर्थक आहे. म्हणून असं म्हणतात की मी न्यूट्रल आहे. आणि मग भाजपने केलेल्या चुकीच्या गोष्टी दाखवायच्या, भाजपने हा पक्ष फोडला, भाजपने ह्या नेत्याला घेतलं. आणि आपण म्हटलं ना, अरे बाबा पक्ष तर या एक्स वाय झेड नेत्यांनी खूप आधीच फोडायला चालू केले होते, यांनी पक्षच नाही तर घरं फोडली, घराघरांमध्ये भांडणं लावली, तर लगेच मग ते म्हणतात नाही ती स्ट्रॅटेजी होती, ते त्यांचं राजकारण करायची पद्धत होती, नियोजन होतं ते. आणि भाजपने फडणवीसनी काय केलं की मग ते चुकीचं आहे, राजकारण गलिच्छ, राजकारणाची पातळी घसरली म्हणायचं. यांच्या नेत्याच्या, यांच्या पक्षांच्या काळ्या करतो ती सांगितल्या की लगेच मग म्हणायचं ते नाही, मी त्यांना मानतच नाही म्हणून तर मी न्यूट्रल आहे.